Hi friends, welcome back to the my channel. तर आई आज इथं चिकन बनवते. तर आईनी मला, ऋतिक आणि मम्मीला बोलवलंय. तर इथं ऋतिक आहे. नाही नाही झाली तुझी? हाय कर, हाय कर, हाय. नाही नाही झाली, झाली. काय खातो तू? दाखव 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 काय खातो?
स्टॉप कर.
वडे खातोय, वडे. वडे बनवून झालेत ना बाबू?
हाय बोल ऋतिक, हाय ऋतिक, हाय बोल. केस ऋतिक केस फिरवत आहे ग.
हाय बोल. नाही नाही बोलणार. हाय
हाय बोल.
तर तर आपण इथं बघूया, आईनी चिकन बनवलं आहे. इथं वडे आहेत आणि इथं खालती चिकन आहे. काय बाबू, काय असं?
उचलून घ्यायला सांगतोय आईला.
कुठं बघते तिथं?
चॉप.
काय तू भेट एक दिवशी मला. काय
दोघींसाठी प्लेट तयार झाले, वडे आणि चिकन. ए कशाला भांडताय? काय करतोय दादा? चप चप कर दादाला, चप. ए नको दक्ष, त्याला मारू नको.
काय?
ए किती ओरडतो तो. चुप, एवढा ओरडू नकोस. हा दादा काय? दादाने मारलं. चप दक्ष चप. ही आमची रोजची भांडणं.
मार
ऋतिक
मार मार ना.
काय देऊ? खा वडे, खा वडे खा. काय खातो रे?
तरी ते मम्मी जेवण बनवते. झालं ना जेवण मम्मी? इथे वडे इथे वडे झालेले आहेत आणि इथे ग्रितिकसाठी बनवून ठेवलं आहे मम्मीने जेवण. आणि चिकन पण झालं आहे बनवून. तर बहुतेक जेवण झालं आहे बनवून. बघूया आता नंतर पुढे कधी जेवायचं काय, अजून टाईम आहे थोडं. आणि आता घरी कोणच नाही आहे. ग्रितिक मामा कुठे गेला? कुठे गेला मामा? कामाला आहे. आणि पप्पा कामा ग, पप्पा पण कामाला गेले, मामा पण कामाला गेला. मग आता आपण कोण कोण आहोत? आई, दादा, मम्मा आणि बोल मी मी मी. तुला बरं वाटलं? बरं वाटलं. ग्रितिकची आमच्या तब्येत ठीक नव्हती ना ग्रितिक? आता बरं वाटते ग्रितिक? हम्म. आणि हा इथे काय करतोय? काय करतोयस रे?
खातोय.
काय खातोयस?
नाव नाही माहित पण
काल आमचे शेठ पिकनिकला जाऊन आलेत.
पिकनिक नव्हती तर ट्रिप होती. ट्रिप, Education trip.
ट्रिप कसली ट्रिप होती? हा,
Education trip.
Education trip. इथे मम्मी वडे प्लेट्स तयार करते. मम्मीच्या मैत्रिणी आहेत ना, त्यांना द्यायला. किती मैत्रिणी आहेत मम्मी? दोन ना?
तर इथे दक्ष बसला आहे जेवायला आणि इथे आई परत वडे बनवते. अजून थोडं पीठ बाकी होतं करायचं, ते आईने थोडं करायला घेतले होते वडे. आणि आता इथे दोघेजण बसलेत जेवायला. इकडे मी सगळं कांदा टमॅटो कांदे वगैरे कापून ठेवला आहे, लिंबू कांदा. तर कसा ब्लॉग वाटला सांगा आम्हाला. तर संडे स्पेशल चिकन वडे तयार आहेत. या जेवायला सगळ्यांनी. Bye bye.